हिवाळी गावातली शाळा बघितली, म्हणजे एक खऱ्या अर्थाने तो चमत्कारच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुमचे पत्रकार तिकडे होते, म्हणजे त्या अम, किशोर, अ, काय नाव त्याचं शिक्षकाचं, गावित, किशोर गावित, केशव गावित यांनी खरंच जादू केलेली आहे.
केशव गावित.
म्हणजे एवढी मुलं हुशार आहेत ती की मी आता बोलणं तुम्हाला म- बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा व्हिजिट करा. आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात, इंग्रजी पण लिहितात एका वेळेस. आणि जी आपली I P C C R P सीची कलम आहेत, शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंडपाठ आहेत आणि देशाची घटना आणि ते सगळं त्यांच्या तोंडपाठ आहे.
देशाची घटना.
आणि तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणतात, पाढे तेराशे तीस पर्यंत. त्यामुळे अं, एक ते एक बघ पाहिलं.